तर संशयित दूषित कफ सिरपमुळे आजारी पडलेली कित्येक बालकं मध्य प्रदेशमधून आणण्यात आलेली असून ती नागपूरमधील विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत. या बालकांना वेगवेगळा त्रास जाणवत असून अशाच एका 2 वर्षीय रुग्णावरती उपचार करणारे डॉक्टर काय सांगतायत आपण पाहूयात.
वसंत खळदकर आपल्यासोबत आहेत. भारतीय बालरोग तज्ञांची जे परिषद आहे त्याचे ते अध्यक्ष आहे. इंडियन सोसायटी फॉर पिडियाट्रिकचे ते अध्यक्ष आहे. आणि त्यांना विचारूया, जवळ 50,000 डॉक्टरांचा हा समूह आहे भारतातल्या. सर, हे सगळं जे सुरू आहे, कफ सिरप दिल्यामुळे मृत्यू होत आहेत, किती तथ्य आहे या सगळ्या बातम्यांमध्ये?
बातम्या तर खूप येत आहेत आणि सगळ्यांना त्याला काही असा बेस नाही आहे की कुठलाही कारण अजूनपर्यंत तरी हे प्रूव्ह झालेलं नाही की हे जे मृत्यू झालेत ते वेदर कफ सिरपमुळे झाले की कुठल्या बिमारीमुळे झाले. कारण यातले काही तर प्रूव्ह झाले आहेत आणि काही चांगलेही झाले आहेत. म्हणजे जेवढे आतापर्यंत नागपूरला जे काही MPतले मुलं पोहोचले त्यातले बरेचसे मुलं चांगले होऊन आपल्या घरी गेलेले आहेत, कारण गेल्या मागच्या महिन्यापासून हे सगळं सुरू आहे. पण याचा अर्थ असा नाही की कफ सिरप वापरणे बंद करायचे. मला एक दोन सल्ले आहेत की कफ सिरप घेताना कुणीही ओव्हर the counter म्हणजे दुकानात जाऊन डायरेक्ट कफ सिरप घेऊ नका, तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. आणि कफ कुठल्या प्रकारचा आहे, वेदर ड्राय कफ आहे की अस्थमा आहे की सर्दी खोकल्याचं कफ आहे, त्यानुसार खोकल्याची कफची औषधं घ्यावी. जोपर्यंत हे प्रूफ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाक्य वापरणं बेकार आहे की कफ सिरपमुळे हे मृत्यू झालेले आहेत. अदरवाईज लोकांचा कफ सिरपवरचा पूर्ण विश्वास उडून जाईल. आणि एक महत्त्वाचा अजून एक सल्ला असा की वयाच्या 5व्या वर्षापर्यंत कुठलेही कफ सिरप देताना ते अगदी चाचपून अगदी पूर्ण डायग्नोज करून त्यानंतरच कफ सिरप द्यावं. माझ्या डॉक्टरांनासुद्धा सल्ला आहे की जिथे जसं कफ सिरप आवश्यक आहे ते कफ सिरप घ्यावं.
सर, काही पेशंट नागपूरमध्ये आले, एम्समध्ये 7 पेशंट आले होते. हे आज 7 मुलांपैकी 6 मुलांना सुट्टी झाली, एका मुलाचा मृत्यू झाला, पण कारण त्याचंही वेगळं असं कळतंय. GMCमध्ये सुद्धा काही मुलं ॲडमिट होते, त्यांचासुद्धा कफ सिरपचा काही संबंध नाही, ते सुद्धा रिकवर झालेले आहे. मुळातच पेशंटचा ओढा जो असतो तो आपल्याकडे ओरिसापासून, मध्य प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, गडचिरोली या भागातून पेशंट आपल्याकडे येतात. एखादी केस स्टडी सांगा की पेशंट ग्रामीण भागातून आपल्यापर्यंत येतपर्यंत त्याची केस जी असते ती कशी बिघडत जाते आणि सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्थेमुळे जीव कसा लहान मुलांचा जातो.
आपल्या इथे सर्वात महत्त्वाचा इश्यू असतो रेफरल. कारण आपल्या इथे जोपर्यंत खूप असं जास्त सिरियस होत नाही, फॅसिलिटी नसतानाही तोवर लोक रेफर करत नाही. तर रेफरल सिस्टीमला असं असतं की रेफर करताना तुम्ही कुठे करताय, काय करताय, त्याच्या नोट्स बनवायला पाहिजे. तिथे पहिल्यांदा तुम्ही विचारून घ्यायला पाहिजे की आम्ही तुमच्याकडे पाठवू की नाही. आणि त्यात कोणीतरी जर सिरियस पेशंट असेल तर त्याला कोणाला तरी सोबत एका निष्णात डॉक्टरांना सोबत द्यायला पाहिजे. पण आपल्याकडे हे पॉसिबल होत नाही, कारण व्यवस्थाच तशी नाही आहे सध्या तरी. आणि ती व्यवस्था करणं तेवढंच आवश्यक आहे. Ambulance should be well equipped, well drugs, आणि त्याला पोहोचवणारा जो डॉक्टर आहे तो त्या इमर्जन्सी ट्रेनिंगमध्ये ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये तज्ज्ञ पाहिजे.
सर, एक केस परासिया छिंदवाडा जवळची झाली आहे. छिंदवाडा हे असा जिल्हा आहे, नागपूरपासूनही जवळ आहे, भोपाळपासून जवळ आहे, पण तेवढा दूरही आहे भोपाळ आणि नागपूर, कारण की पेशंटला तिथपर्यंत नेणं, जरी हे दोन्ही महानगरांच्या मध्ये हा जिल्हा आहे. एक केस तुमच्याकडे आली होती आणि परासियाचा मुलगा आहे. कफ सिरप कसं सांगण्यात आलं आणि त्याचा मृत्यू कफ सिरपमध्ये झाला असा कसा दावा करण्यात आला, ही केस काय हे समजून सांगा.
नाही, ही जी केस होती तिथे जे दोन डॉक्टर आहेत त्यांनी असं सांगितलं की आम्ही औषध दिले होते न. अनफॉर्च्युनेटली असं झालं आहे की तिथे ज्या 5-7 केसेस झाल्या होत्या त्या दोन डॉक्टरांनी दिलेले कोल्डारिल म्हणून जे सिरप होतं त्या सिरप घेतल्यानंतर त्यांना झालं आहे. पण त्यात अजूनपर्यंत एक तथ्य मिळालं नाही की वेदर तो टॉक्झिक डोजमध्ये घेतला गेला की एकाच दिवशी पूर्ण सिरप घेण्यात आलं की अजून काही बिमाऱ्या होत्या. त्यानंतर ते मुलं डॉक्टरांकडनं औषध दिल्यानंतर किती वेळानंतर पोहोचले, ते इनिशियली सुरुवातीला छिंदवाड्याला पोहोचले, छिंदवाड्याला त्यांची कंडिशन काय होती आणि जो मृत्यू झाला आहे तो मृत्यूनंतरही त्यांचे जे रिपोर्ट्स आले ते आत्तापर्यंत तरी जे डायफेनहायड्रामिन म्हणून एक पॉयझनस टॉक्झिक रिनल टॉक्झिसिटी म्हणतो आम्ही, ज्यांना किडनी खराब होऊ शकते, त्यातनं त्यांचं काही अवशेष NIVला अजून तरी मिळालेले नाही आहे. त्याच्यामुळे या विषयावर मंथन करणं चालू आहे आणि जो पण रिझल्ट येतील तोपर्यंत आपण कफ सिरप किंवा या बिमारीमुळे झालेले, अर्थात त्यातल्या 3-4 पेशंटपैकी एक पेशंटला लेप्टोस्पायरा मिळाला, एक पेशंटला स्क्रब टायफस मिळाला आणि 2 पेशंटला इन्कपलायटिस मिळाले.
पण तो पण कफ सिरपमुळे झाला याचं काही पुष्टी होऊ शकलेली नाही, त्यामुळे कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका आणि सरसकट ओव्हर the counter म्हणजे फार्मसीमध्ये जाऊन कफ सिरप घेणे हे सुद्धा थांबवलं पाहिजे असं डॉक्टर वसंत खळदकर यांचं म्हणणं आहे.